ही सर्व जनता ऐकायला आलेली आहे फक्त मला काही फक्त दोन तीन मुद्द्यावरती फक्त प्रकाश जोर टाकायचा आहे कारण या देगूर मधली जी आपली जी लढाई आहे एकीकडची लढाई जुगार खेळणाऱ्या लोकांसोबतची लढाई आहे आणि दुसरी लढाई आहे दादागिरी करणाऱ्या लोकांसोबतची लढाई आहे तर या देगलूर मध्ये दोन राक्षस आहेत एक जुगार खेळणारा अनेक लोकांमध्ये दहशत पसरणारा या लोकांच्या मधून आपल्याला स्वच्छ निर्मळ स्वच्छ चारित्र्याचा ताकदीचा जनतेतला लोकप्रिय असलेला आपल्याला उमेदवार द्यायचा आहे आणि तो उमेदवार पूर्णपणे ताकदीने एकदम कसरतीने तयार केलेला उमेदवार आम्ही आपल्या सगळ्यामध्ये देणार आहोत मान्य चव्हाण साहेब जुन्या काळामध्ये ज्या लोकांनी इथे राज्य केलं त्यांनी हद्दवाडीमध्ये स्वतःची प्लॉटिंग करून घेतली हद्दवाढ करून घेतली स्वतःची प्लॉटिंग करून घेतली काही लोकांनी भूमिगत गटार योजना घरात घालून घेतली पैसे खाल्ले भूमिगत गटार योजनेतले या ठिकाणची नळ योजना आणि पाणी पुरवठा योजना देखील गायब करून टाकून दिली या सगळ्या गोष्टीचा आपल्याला जबाब विचारायला जनतेमध्ये जायचं आहे जनता ही मायबाप आहे जनता ही परमेश्वर आहे जनता ही जनार्दन आहे या शहराची अवस्था अत्यंत बकालाशी केलेली आहे साहेब वाहतुकीची कोंडी केलेली आहे जनता अतिशय श्वास बुटीमध्ये धरून या ठिकाणी जगत आहे आपल्याला ट्रॅफिकसाठी ज्या पद्धतीने आपण नांदेड मध्ये करणार आहोत त्याच पद्धतीची योजना जसं जितेशजी म्हणाले की तेलंगणा आंध्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर असलेलं हे जे गाव आहे या गावाला सांस्कृतिक वारसा आहे या गावामध्ये शिक्षणाची पंढरी म्हणली जात होती हे गाव व्यापारपेठेचं गाव होतं हे गाव हे संपूर्णपणे आर्थिकदृष्ट्या संपन्न असलं गाव होत पण अत्यंत दरिद्र अवस्था या गावाची या शहराची करून या राजकारण्यांनी या शहराच मकाल अवस्था करून टाकलेली आहे या गावाला आपल्याला सुंदर स्वच्छ शुद्ध आणि चांगल्या प्रकारचं शहर आपल्याला या भागातल्या जनतेसाठी आपल्याला द्यायचं आहे साहेब या ठिकाणी एस एम जोशी सारख्या माणसाच्या नावानं एक सांस्कृतिक सभागृह लोक कार्यक्रम बघायला जायचे करमुख असेल नाटक असेल नृत्य संगीत असेल चांगली लोककला असेल ते बघण्यासाठी लोक जोशी सभागृहात जायचे काय अवस्था आहे लुकर बोतल फिरतात लोक त्या ठिकाणी घाण करतात त्या सभागृहाला लॉक आहे साहेब आपल्या पुढं चॅलेंज आहे अंतप्रगर् तुम्ही मी खास आपण दोघांनी मिळून या भागामधलं हे एस एम जोशी सभागृह भविष्यामध्ये या एक उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यालय करण्याची जिम्मेदारी तुमची आणि माझी आहे कारण या भोवताल साहेब क्रीडेच संकुल नाही क्रीडांगण आहे पण त्या ठिकाणी लोक परसाकडला जातात मी एके दिवशी मॅडम मॅडमची आणि साहेबांची आमच्या अंतपुरकर साहेबांनी आम्ही आणि त्या कलेक्टरची बैठक घेतली त्यांना म्हटलं रोज घंटा गाडी फिरवा सकाळी कोणी संडासला गेलं तर त्याला तांब्या धरून तिथून हाकलून टाका कारण ते क्रीडांगण कशासाठी आहे ते क्रीडांगण काय परसाकड्यासाठी आहे का परसा त्या ठिकाणी लोकांनी खेळलं पाहिजे व्यायाम केला पाहिजे त्या भागामध्ये लोकांनी कसरत केली पाहिजे सूर्य नमस्कार पाहिजे आणि त्या कार्यालयाच्या भोवताल त्या सांस्कृतिक सभागृहाच्या भोवताल त्या मैदानावर आतोनात घाण आणि आंतपुरकर साहेब आपल्या दोघांच्या प्रयत्नाला यश मिळालं शिओनी आणि इथल्या डेप्टी कलेक्टरने ताबडतोब घंटागाडी मागून त्या ठिकाणचा आता कार्यक्रम पूर्णपणे नाहीसा केलाय त्याबद्दल इथल्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो साहेब आपल्याला एक राज्यसभेमध्ये तुम्ही आहात मार्गदर्शनाखाली मी काम करतो खूप दिवस झाले साहेब नांदेड रस्ता जो आहे संजय रेड्डी पर्यंत आपल्याला अत्यंत अडचण झालेली आहे तो रस्ता त्याच पद्धतीने आपल्याला अकोल्याचा जो नॅशनल हायवे आहे त्याला जोडण्याची आपल्याला आवश्यकता हो आहे आपण सोप्या घेतलेलं आहे चव्हाण साहेब नांदेड बिदर रेल्वे करण्याचा आपला प्रयत्न आहे कर्नाटकच्या सरकारला आपल्याला बोलून पन्नास टक्क्याचा हिस्सा द्यायला हवून नांदेड बिदर रेल्वे तर झाली तर या भागाचा चेहरा मोहरा बदलल्या जाणार आहे तुम्ही लातूर साठी पण प्रयत्न करता नांदेड लातूर हा पण रेल्वे मार्ग या भागातून जर समजा गेला तर या भागातल्या लोकांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही या भागामध्ये साहेब एक महत्वाची समस्या आहे या भागामध्ये बावीस गावं आणि बिरोली मधले नऊ गावं गेल्या अनेक वर्षापासून बॅकवॉटरच्या समस्येनं ग्रस्त आहे पूर येऊ का हो, येव पाऊस पडला की ते बावीस गाव देंगलूर मधले आणि नऊ गाव बिलोली मधले जलमय होतात म्हणजे होतातच आपण साहेब दोघही या भागातले तुमच्या नेतृत्वाखाली मी काम करतो आपण मिळून काम करतो आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये त्याला धर्माबादची चाळीस गावं पण आहेत पण माझी अशी इच्छा आहे साहेब आपल्या नेतृत्वाखाली एकदा तेलंगणा सरकार सोबत आपण जर समजा बैठक लावायला आली मान्य मुख्यमंत्र्यांना तर हे ब्लॅक वाटरची समस्या या भागातली नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि कायमचा मावेगा देखील या लोकांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल त्यांना एखादी पर्यायी आपल्याला गावाची सुविधा देखील उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात आपण विचार करावा लागेल असं मला वाटते साहेब अनेक दिवसापासून या भागामधून शीख यात्रे करू बिदरला जातात गुरु नानकाचं दर्शन घ्यायला जातात या, या भागात ते लोक नरसिंह झरण्याला जातात या भागात ते लोक मधले अनेक त्यांचे फुलदैवत आहेत त्या भागात जातात पण हानेगाव आणि पुढचा जो रस्ता आहे कर्नाटक सीमेपर्यंत खड्डे आहेत आणि तुम्हाला सांगतो साहेब त्या विषयामध्ये आजपर्यंतच्या सगळ्या राजकारण्यांनी कशामुळे लक्ष घातलं नाही मला कळत नाही देंगलुरच्या जनतेला उदगीर कडून जावं लागते तर त्यामुळे तो, त्या तो देखील रस्ता आपण भविष्यामध्ये या जनतेसाठी एकदम चांगल्या पद्धतीचा करण्याच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे तहसील कार्यालयासाठी मी आणि अंतापरकर साहेब प्रयत्न करत आहोत कार्यालय अत्यंत भकाल अवस्थेमध्ये आहे इलेक्शनचा काळ आला की ते तहसील कार्यालय वापरावं लागतं अशा अनेक समस्या आहेत क्रीडा संकुलापासून सांस्कृतिक सभागरापर्यंत सांस्कृतिक सभागृहापासून नळ योजनेपर्यंत तर नळ योजनेपासून ते या ठिकाणी भूमिगत गटार योजनेपर्यंत ते शहर आम्हाला स्वच्छ करायचं असेल तर आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आमची ताकद आम्ही सर्वजण एकत्रित येऊन या जुगारवाल्याच्या विरोधात या दादागिरीवाल्याच्या विरोधात पूर्ण ताकदीनं आम्ही सगळेजण उभं करू आणि जो उमेदवार आम्ही देऊ त्या उमेदवाराकडे दृष्टी असेल त्या उमेदवाराकडे चेहरा मोर बदलण्याची ताकद असेल त्या उमेदवाराकडे आमच्या मान्य अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली जिथे आम्ही सगळे मिळून त्यांच्या पाठीमाग ताकद लावू या भागातले सर्व लोक मिळून त्या उमेदवाराच्या मागे आशीर्वाद देऊ कारण आताच आमच्या भगिनी अनिता चोंडीकरांनी म्हणलं की वरती नरेंद्र मोदी आहेत खाली देवेंद्र फडणवीस आहेत आणि खरेश आहेत तर ही नगरपालिका आपल्या ताब्यात येण्यासाठी जनतेने आपल्याला आशीर्वाद देणं आवश्यक हो आहे जनता हुशार आहे जनतेला माहीत आहे यांचे पंतप्रधान आहेत यांचे मुख्यमंत्री आहेत यांचा नगरपालिकेचं जर यांना ताब्यात दिले तर या नगरपालिकेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे या नगरपालिकेमध्ये ट्रिपल इंजिन सरकार आणण्यासाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या देऊन आमच्या पूर्णपणे हात बळकट करावे आणि जुगारवाल्यांना आणि दहशत पसरणाऱ्यांना ताबडतोब आपल्या घरी पाठवून द्यावं पुन्हा कधी येण्याची त्यांनी हिंमत करू नये एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय भारत जय श्रीराम